टीव्ही वाले साहेब जरा ऐका धीरान, भिजलेल्या सोयाबीनची बातमी करान. दाखवा जरा मोड, थोडं थोडं दाखवा पाणी, दुष्काळात रडणाऱ्या बापाची कहाणी. होत नव्हतं स्वप्न मना वाहिलं पुराण, भिजलेल्या सोयाबीनची बातमी करान. टीव्ही वाले साहेब जरा ऐका धीरान, भिजलेल्या सोयाबीनची बातमी करान. हिरो हिरोनीचे किती लाड तुम्ही करता, काऊन ढेकळाले हाड हाड तुम्ही करता. बांधावर बाप काल रडला घोरान, भिजलेल्या सोयाबीनची बातमी करान. टीव्ही वाले साहेब जरा ऐका धीरान, भिजलेल्या सोयाबीनची बातमी करान. धानाले बी मोड तसे फोड पायाले, बांधावरच दुःख जरा यान पाह्याले. क्षणोक्षणी दुष्काळात दिसते मरान, भिजलेल्या सोयाबीनची बातमी करान. टीव्ही वाले साहेब जरा ऐका धीरान, भिजलेल्या सोयाबीनची बातमी करान. माय बाप सरकारला रान जरा दाखवा, भिजलेलं पाण्यामंदी धान जरा दाखवा. त्याच्या पुढं मांडा जरा आमचं घरान, भिजलेल्या सोयाबीनची बातमी करान. टीव्ही वाले साहेब जरा ऐका धीरान, भिजलेल्या सोयाबीनची बातमी करान. शेतकऱ्याले नाही का हो उरला कुणी वाली, राजा म्हणे काळजाला वेदना लई झाली. दरवर्षी त्याच त्या थकलो मारान, भिजलेल्या सोयाबीनची बातमी करान. टीव्ही वाले साहेब जरा ऐका धीरान, भिजलेल्या सोयाबीनची बातमी करान.